कदाचित ही बातमी लागल्यानंतर पुन्हा महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी याला कामाला लागतील, 2 दिवसाचं नाटक होणार, परत पूर्ववत हेच होणार आहे.
इथे मेन जायचा रस्ता हा खड्डा पडला, याच्यात जर कोणाचा पाय गेला तर पाय पूर्ण अक्षरशः तिथं पायाचा फ्रॅक्चर होऊ शकतो, नाही तर दुसरा काहीतरी अपघात होऊ शकतो, कायमचा अपघात होऊ शकतो. एवढं बेकार परिस्थिती आहे इथे.
हा गेट आहे, हा गेट बंद करण्यात आलेला आहे आणि गेटच्या बाहेरच आपण पाहू शकता फेरीवाल्यांनी इथे अडवलेली आहे जागा, त्यामुळे ह्या गेटच्या माध्यमाचा वापर होणार की नाही हा देखील प्रश्न आहे. या ठिकाणी अशीच अवस्था आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक म्हाडाचा आउटसाईडला शॉप आहे आणि हा जाण्या येण्याचा पूर्वीचा गेट होता, हा देखील अडवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी तो दरवाजा बंद करून हे इथे वेगळंच जाण्या येण्याची गल्ली ही कॅप्चर करण्यात आलेली आहे. अशाही तक्रारी आहेत या बाबतीत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस. स्वच्छ टँक, स्वच्छ पाणी.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील नागरी सुविधांचा कसा बोजवारा उडवला जातो हे आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि विभागातील दक्षिण मुंबईतील वेगवेगळे विषय, नागरी समस्या आम्ही आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. असाच एक विषय घेऊन आपण आलेलो आहोत लोअरपरळ प्रोफेसर Dadasaheb Khamkar Mandai, बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही Mandai आहे. प्रत्येक प्रभागाला एक उद्यान हवं, प्रत्येक प्रभागाला एक मार्केट हवं, या हेतूने महानगरपालिका अशा मंडया आणि गार्डन हे मेंटेन करत असतात आणि चालवत असतात. या ठिकाणी सुमारे 175 लायसन्सी आतमध्ये कार्यरत आहेत किंवा 175 उद्योजक किंवा आपला रोजगार करणारी मंडळी आपल्या इकडे ही मंडईमध्ये आतमध्ये वेगवेगळ्या कमोडिटीचे व्यवसाय करत असतात. सुमारे या ठिकाणी 100 कोळणी म्हणजे 100 मासे विक्रेत्या, साधारण 25 एक मटण विक्रेता, चिकन विक्रेते, भाजी विक्रेते आणि इतर उत्पादनं विकणारे, रिटेल करणारे अशी ही 175 लायसन्सिंगची मंडई आहे. 48 दुकानं देखील ह्याच्यातच आहेत ह्या 175 मंडईमध्ये. विषय असा आहे की ही Mandai या ठिकाणी पूर्वी लोअरपरळ ब्रिजच्या खाली वसलेली होती या दिशेला आणि इकडून एल्फिस्टनच्या दिशेला जाताना जो ब्रिज आहे या ठिकाणी ही Mandai पूर्वी सेट होती. वर्षानुवर्षे ही Mandai इथे होती. नंतर या मंडईचं स्थलांतर या ठिकाणी झालं आणि स्थलांतर झाल्यानंतर ही Mandai आतमध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून रिपेअर करण्यात आली, दुरुस्त करण्यात आली. परंतु या मंडईची काही दुरावस्था झालेली आहे. आपण पुढील फुटेजमध्ये आपण ही दुरावस्था दाखवण्याचा प्रयत्न करतोच आहे. या ठिकाणी या मंडईतील दुकानदारांनी, व्यापाऱ्यांनी दुकानं आमची चालत नाही आहेत, बाहेर फेरीवाल्यांचं साम्राज्य आहे. या ठिकाणी आपण बघू शकता फेरीवाल्यांची दुकानं चालतात, त्याच्यामुळे आतमधली दुकानं चालत नाहीत असं ह्या मंडईतील दुकानदारांची तक्रार होती आणि याबाबत त्यांनी मंत्रालयाला, पालकमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना देखील निवेदनं दिलेली. त्याच्यानंतर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर महानगरपालिकेला देखील आदेश दिले की या दुकानांचं स्थलांतर व्हायला पाहिजे. तरी देखील जी साऊथ वॉर्डच्या माध्यमातून याच्यावरती अजूनही चालढकल चाललेली आहे, किंबहुना योग्य पावलं उचलली जात नाही आहेत. काम धीम्या गतीने चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. महानगरपालिकेचा काय मानस आहे, जी साऊथ वॉर्डचा काय मानस आहे हे देखील कळायला मार्ग नाही आहे. चालढकलचं कारण कळत नाही आहे. आता आपण आतमध्ये ह्या मंडईच्या आतमध्ये जाऊन इकडची दुरावस्था दाखवणार आहोत, आपण ती पाहणार आहोत. 100 मीटरच्या रेडियसमध्ये फेरीवाले नसावे असा नियम आहे मंडईच्या, आणि हा लोअरपरळ स्टेशनच्या परिसरातील भाग आहे. या फेरीवाल्यांवरती कारवाई होत नाही. ज्या वेळेला महानगरपालिकेची गाडी या ठिकाणी येते त्याच्या अगोदरच इकडच्या फेरीवाल्यांना कळवलं जातं. त्याच्यापूर्वी गाडी येण्यापूर्वीच ते त्यांचा जो रस्त्यावर मांडलेला कारभार आहे तो हटवतात आणि त्याच्यानंतर पुन्हा राजरोसपणे हे चालवलं जातं. हे अशी काहीतरी दुरावस्था लोअर परळमध्ये घडते. आपण आता आतमध्ये जातोय. प्राथमिक दर्शनी या ठिकाणी बघा, इथे पाण्याचा पूर्णपणे पाणी साठलेलं आहे. या ठिकाणी एक रेन वॉटरचं ड्रेनेजचं झाकण होतं, ते बुजवण्यात आलं आहे. हे कोणामार्फत बुजवण्यात आलं याची चौकशी व्हायला पाहिजे. यामुळे या ठिकाणी दर्शनी भागातच इथे मोठ्या प्रमाणात पाण्याचा चिखल साठला जातोय, हे पाणीच जात नाहीये. या ठिकाणी हे पॅक करण्यात आलेलं आहे. आपण आता आतमध्ये येतोय. हा दर्शनी भाग आहे. या दर्शनी भागाची इकडे दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी ही जमीनच धसलेली आहे. जाणाऱ्या येणाऱ्यांचा या ठिकाणी अपघात होऊ शकतो. विभागातील नागरिक भाजी, मच्छी, मासळी, चिकन यासारख्या वस्तू विकत घेण्यासाठी या मंडईत नेहमी व्हिजिट करत असतात, येत असतात खरेदीला. कुठेतरी यावरून अपघात होऊ शकतो. हे गटाराचं झाकण देखील निघालेलं आहे. किमान 2 ते 3 वर्ष पण झाली नसतील या मंडईला कोट्यावधी रुपये खर्च करून, त्याच्यानंतर ही दुरावस्था आहे. याकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
माझं नाव लक्ष्मी. किती माझं समोरच दुकान आहे गटाराच्या, पण लोकं येताना किती पडतायत, गिरायका पुढे यायला मागत नाही. काय वस्तू पाहिजे तर बोलतात, लांबून विचारतात काय आहे का हो, म्हणजे इतका तिकडे खड्डे पडलेले आहेत. तुम्ही जरा लक्ष द्या साहेब लोकांना विनंती आहे माझी.
चंद्रकांत कृष्णा, माझं नाव चंद्रकांत कृष्णा मालुसरे. या मार्केटचं मी जनरल सेक्रेटरी आहे. आता या मार्केटचं हे पूर्ण 2 वर्षापूर्वी काम केलेलं आहे मंडईचं, पण 2 वर्षापूर्वी काम करूनसुद्धा ही Mandai हे मंडईचे अक्षरशः निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे लादी बघा, आता हे मेन गटर लाईन आहे आणि हे सांडपाणी पूर्ण याच्यातून सांडपाणी या त्रिशूळ बिल्डिंग नंबर 1 आणि 2चं सांडपाणी जातं, तर ते आता पूर्ण खचलेलं आहे. ते पूर्ण चेंबरच करलं. BMCकडे आम्ही वारंवार तक्रारी करून सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. मार्केट इन्स्पेक्टर हे तक्रार करून सुद्धा मार्केट इन्स्पेक्टर या मार्केटमध्ये येत नाही, ते सुद्धा लक्ष घालत नाहीत. तर आता आम्ही कोणाकडे दाद मागायचीस?
स्थानिक प्रशासनाने सुद्धा, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ते, त्यांनीसुद्धा इथे लक्ष घालावं अशी आमची विनंती आहे. कारण इथे काही मोठा अपघात होऊ शकतो. हे पूर्ण चेंबर एखादा माणूस पूर्ण अपंगत्व येऊ शकतो, एवढं मोठं बेकार परिस्थिती आहे इथे. त्या मार्केटचे अजून सुद्धा तुम्हाला दाखवतो पूर्ण, बघा बघा बॅक साईड वरचे स्लॅबसुद्धा पडतात अक्षरशः. हे बघा, हे खड्डे बघा, हे असे पूर्ण जे मेन जायचा याचा रस्ता आहे, इथे मेन जायचा रस्ता हा खड्डा पडला. याच्यात जर कोणाचा पाय गेला तर पाय पूर्ण अक्षरशः तिथे पायाला फ्रॅक्चर होऊ शकतं, नाही तर दुसरा काहीतरी अपघात होऊ शकतो, कायमचा अपंगत्व येऊ शकतं. एवढं बेकार परिस्थिती आहे इथे. बाकीचं पुढे बघायला
आपण पुढे बघतोय, या पूर्ण मार्केटची व्हिजिटच करतोय आपण. इथले काही दुकानं बंद आहेत. ही दुकानं चालत नसल्यामुळे इथल्या स्थानिकांनी ही दुकानं गोडाऊनसाठी दिलेली आहेत. म्हणजे lower parel स्टेशनच्या प्राईम लोकेशन वरती असलेली ही Mandai, या मंडईची दुरावस्था झालेली आहे असं काही म्हणायला हरकत नाही. ही दुकानं बंद अवस्थेत असतात. ही दुकानं ज्या वेळेला बाहेर होती त्यावेळेला प्रत्येक दुकानामध्ये गिरायकांना उभं राहायला जागा नसायची, असं प्रत्येक दुकान राजरोसपणे नीट चाललेलं होतं. परंतु याचं स्थलांतर आतमध्ये झाल्यानंतर आणि मंडईची ही आतली दुरावस्था झाल्यानंतर ही दुकानं चालेनाशी झालेली आहेत.
गटार लाईन पूर्ण बघा, ही सांडपाण्याची लाईन आहे, मच्छी मार्केट बघा, हे बघा इथे काय
ही मासळी विभागाचं सेक्शन आहे. इथे देखील नक्कीच इकडचे पदार्थ घेतल्याने विषबाधा होऊ शकते जनतेला. इकडे याचा नीटनेटकेपणा नाही आहे, स्वच्छता नाही आहे. या ठिकाणी ड्रेनेज लाईन आहे, त्याच्यावरती भरपूर कचरा पडलेला आहे. डेंग्यू मलेरिया पण होऊ शकतात या विषयाला धरून.
हे असे सर्व
या ठिकाणी बघा, आपण पाहू शकता या ठिकाणी गोडाऊन झालेलं आहे. या ठिकाणी अशी कोणीतरी बाकडी आणून टाकलेली आहेत. महानगरपालिकेचं लक्ष नाही. सुमारे 2 ते 4 सफाई कर्मचारी आहेत, एक मार्केट इन्स्पेक्टर आहेत, एक शिपाई आहेत आणि संपूर्ण स्टाफ असतो. या दुकानदारांकडून, या 175 लायसन्सिंगकडून महानगरपालिका आपापलं भाडं वसूल करत असते. परंतु मात्र या सुविधेच्या नावाचा बोजवारा उडालेला असं काही म्हणायला हरकत नाही आहे. हा बघा, हा या मंडईचा अजून एक गेट आहे. या गेटची अवस्था बघा, हा पूर्ण कायमचा बंद आहे.
कायमचा बंद.
बाहेर फेरीवाल्यांचं साम्राज्य आपण तिकडे पाहू शकता. या इकडे
बिल्डिंगवाले इथे हे संपूर्ण आपलं हे टाकण्यासाठी, रॅबिट टाकण्यासाठी त्याचा यूज केला जातो अक्षरशः.
या ठिकाणी दारूच्या बाटल्या पण पडलेल्या दिसत आहेत. डेब्रिज टाकण्यासाठी, बिल्डिंगचं हे बांधकामाचं रॅबिट टाकण्यासाठी देखील याचा वापर करतो. हा गेट आहे, हा गेट बंद करण्यात आलेला आहे आणि गेटच्या बाहेरच आपण पाहू शकता फेरीवाल्यांनी इथे अडवलेली आहे जागा. त्यामुळे ह्या गेटच्या माध्यमाचा वापर होणार की नाही हा देखील प्रश्न आहे. वरती ड्रेनेज लाईनचं पाणी, सांडपाणी देखील इथून पडतंय. पुढील ही लोकांना खरेदी विक्री करण्यासाठीची ही जागा मासळीसाठी, याची अवस्था बघा आपण पाहू शकता.
एखाद्या गलिच्छ वस्तीसारखी अवस्था झालेली आहे. इथे घुशींचं प्रमाण आहे. इथे खाली स्टॉक करण्यासाठी जे कप्पे दिलेले आहेत त्या ठिकाणी भरपूर घाण साठलेली आहे. इकडची स्वच्छता केली जात नाही आहे नीट. हे वरती त्रिशूळ बिल्डिंग क्रमांक 1, बिल्डिंग नंबर 2 अशा दोन इमारती आहेत. वरती रहिवासी राहतात. खालची अवस्था मात्र गटारापेक्षाही विचित्र झालेली आहे. पुढे आपण जाऊ की नाही जाऊ असा देखील प्रश्न पडतो. हे बघा, या ठिकाणी बघा, हे थर्माकोलचे बॉक्सेस, याच्यावरती नियंत्रण नाही आहे कोणाचं. ह्या पाण्याच्या टाक्या टाकून ठेवलेल्या आहेत, हे असे क्रेट टाकलेले आहेत. या ठिकाणची अवस्था फार विचित्र आहे. ही बघा, इथे घुस मारून पडलेली आहे, उंदीर मारून पडलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हा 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 मासे विभागाचा ओटला. हे बघा, हे ड्रम असे रस्त्यात जाण्याच्या ठिकाणी ठेवलेले आहेत.
बाहेरच्या फेरीवाल्यांचे ड्रम आहेत,
हे फेरीवाल्यांचे ड्रम आहेत बाहेरच्या. या मंडईवरती अतिक्रमण झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी त्या मंडईचा दुरुपयोग बाहेरच्या फेरीवाल्यांतर्फे केला जातोय, हे पण पाहू शकता आपण. ह्या अडचणी ठेवलेल्या आहेत इकडे. हा पुढे कचरा बघा, हा भर पावसाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकलेला आहे. या ठिकाणी इथं रेन वॉटर पास होत नाही आहे. हे गटारांच्या झाकणं तुटलेली आहेत.
मटणाचं दुकान असताना सुद्धा इथे
इथे मटणाचं दुकान आहे. महत्त्वाचं म्हणजे की हे या ठिकाणी मटणाचे जुने व्यापारी आहेत. यांच्या मटणाच्या दुकानाच्या वरती इथे संडासचं म्हणजे ड्रेनेजचं पाणी गळतं, अशी दुरावस्था आहे.
त्यांनी स्वतः चप्पल लावून चढवलं ते तिकडे
बोला, नाव काय आपलं,
गणपत शारबिद्रे.
काय सांगाल?
हा काय करणार आता, वरती बघा लावलेला आहे, तर वरून लिकेज आहे, पाण्याचं लिकेज वगैरे होतं आहे. आणि इथे बघा गटरची लाईन साफ केले, कचरा सगळा पडलेला आहे. इकडे बघा तुम्ही, पूर्ण साफसफाई अजिबातच नाही आहेत. हो,
तक्रारी केलेल्या साफसफाईवरती आपण महानगरपालिकेच्या कुठल्या?
आम्ही सांगितले ना, लेखी नाही दिल्या, पण साहेबांना आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या आहेत, पण साहेब येतात, लक्ष देत नाही, साहेब येतच नाहीत ना. साहेबांकडे आम्ही तक्रारी केली, शिपायांना आम्ही दाखवतो.
सर्व बेवडे लोक
या ठिकाणी बघा, हा एक पॅसेज आहे. हा देखील मटण विभागातील लोकांना व्यापार करण्यासाठी हे ओटले दिलेले आहेत, परंतु याचा वापर इथे राहण्यासाठी, वास्तव्यासाठी काही लोक अतिक्रमण करून करतायत. अशा तक्रारी देखील वारंवार येत आहेत. गॅस सिलेंडरचा बाटला इथे परवानगी नसताना इथे गॅस सिलेंडर वापरला जातोय, पाहू शकता आपण. या ठिकाणी बघा, ही बाकडी ठेवण्यात आलेली आहे, ही कोणाची आहेत काय कल्पना नाही. या ठिकाणी
बाहेरच्या फेरीवाल्यांमध्ये
चला ना, चाललो तिकडेच चाललो. हे बघा, हे बघा, हे बाकडे काय, हे पलंग आणि हे कपडे टाकलेले सुकत. असं कुठे मार्केट असतं का महानगरपालिकेचं?
ज्यूसवाल्यांची बाहेरचे
हे पाहू शकता. आणखीन एक महत्त्वाचा विषय आम्ही आपल्या निदर्शनास आणून देतो. हा स्टेशनकडे जाणारा गेट आहे. या ठिकाणी पूर्वी जुनी तिकीट विंडो होती. सरळ इथून बाहेर पडल्यावरती आपण lower parel स्टेशनकडे जातो, परंतु इथूनच आपण पाहू शकता या ठिकाणी समोरच तिकडे पिझ्झा, बर्गर आणि तो तवा ठेवलेला आहे. जाण्या येण्याचा रस्ता ब्लॉक करण्यात आलेला आहे. जाता येता लोकांना चटका लागू शकतो, अपघात होऊ शकतो. याच्या वारंवार तक्रारी देखील इथल्या व्यापाऱ्यांनी केलेल्याची कल्पना आम्हाला आहे, तरी देखील त्याच्यावरती कारवाई होत नाही.
मासे आणून देत नाही तिथे,
हे पाहू शकता आपण, याच्यात गॅसचा बाटला तर वापरला जातोच आहे, पण त्याशिवाय हा रस्ता अडवला आहे.
मासे आणायला देत नाहीत, मच्छी माल आणायला आतल्या मार्केटवाल्यांना देत
या 100 मीटर रेडियसमध्ये फेरीवाल्यांना परवानगी नसताना फेरीवाल्यांचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. आतली Mandai चालणार कशी? या मंडईतील लोकांना हद्दपार करण्याची भूमिका महानगरपालिकेचा छुपा अजेंडा तर नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्यांना नक्कीच पडल्याशिवाय राहणार नाही. आपण अजून आतल्या काही समस्या पाहणारच आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता ह्या लाद्या आणि हे इकडचं देखील स्वच्छता नीटनेटकी नाही आहे. जाता येता पाय घसरू शकतो, स्वच्छता नीट नाही आहे. बघा या ठिकाणी सगळीकडे भिंती रंगलेल्या दिसतील तुम्हाला. या ठिकाणी आपण बघू शकता ही Mandai एका डॉर्मेटरी आहे. बघा ही बघा हंतरुण बघा ही सगळी, हे वाळत घातलेले कपडे. कुठला सुज्ञ ग्राहक या मंडईमध्ये पाय ठेवील असा प्रश्न पडतोय आपल्याला. आपण पाहतोय पुढे. पुन्हा बघा या ठिकाणी मासळी विक्रेत्या बसतात, परंतु खालती घाण बघा, या घाण ही नीट काढली जात नाही आहे, जी स्वच्छता होत नाही, घुशी फिरत असतात इकडे. ही ड्रेनेज लाईन आहे, हिची नीट स्वच्छता झालेली नाही आहे. कदाचित ही बातमी लागल्यानंतर पुन्हा महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी याला कामाला लागतील. 2 दिवसाचं नाटक होणार, परत पूर्ववत हेच होणार आहे. आपण पाहतोय पुढे. मावशी काय बोलणार या इकडच्या मंडईतल्या समस्या?
नाही, पाणी नाही, बिनधास्त बोला.
नाव सांगा.
बघा तारा कोळी, आम्हाला पाणी नाही, इथे स्वच्छता नाही, या घाणीत बसायला लागतो, गटार तुंबलेला आहे, साफ करत नाही कधी पण, एवढी कंप्लेंट गेली तरी काय करत नाही ते, घाणीत बसायला लागतो आम्हाला. आम्ही डायबिटीसवाली माणसं, आम्हाला काय उद्या झालं तर तुम्ही जोखीमदारी आहात त्याचे? उद्या घरात बसलं तर भरपाई करून देणार आम्हाला? आम्ही म्हातारी माणसं इथे बसतो, स्वच्छता नको, इथे किती घाण आहे बघा, येऊन जरा बघा.
या ठिकाणी देखील खालती जिथे आपण माल स्टॉक करतो त्या ठिकाणी कचरा खोचला गेलेला आहे, त्याची स्वच्छता होत नाही आहे.
या ठिकाणी बघा, अवाढव्य असे आवाजा सवा इकडे बॉक्सेस पडलेले आहेत. या ठिकाणी ड्रम आहे. ज्या ठिकाणी मासळी विक्रेत्यांनी बसून आपला व्यवसाय केला पाहिजे तर त्या ठिकाणी काही वेगळंच चाललेलं आहे. या बॅक साईडच्या दुकानांची परिस्थिती अशी, ही सगळी दुकानं बंद आहेत. याचं कारण या मंडईमध्ये अपुरं झालेलं नियोजन, व्हेज आणि नॉनव्हेज सेक्शन हे सगळं एकत्र आल्यामुळे या ठिकाणची मागच्या बाजूची ही सगळी दुकानं बंद आहेत. लोअर परळ स्टेशनच्या शेजारी असलेलं हे मार्केट, प्राईम लोकेशनवरती असलेलं मार्केट, हाकेच्या अंतरावरती इथे रेल्वे स्टेशन आहे, तरी देखील या ठिकाणची Mandai आणि ही दुकानं चालत नाही आहेत, ही डेड झालेली आहे. महानगरपालिकेचं हे यश म्हणावं का अपयश, पुढे आपण पाहतोच आहे. या ठिकाणी अशीच अवस्था आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक म्हाडाचा आउटसाईडला शॉप आहे आणि हा जाण्या येण्याचा पूर्वीचा गेट होता, हा देखील अडवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी तो दरवाजा बंद करून हे इथे वेगळंच जाण्या येण्याची गल्ली ही कॅप्चर करण्यात आलेली आहे. अशाही तक्रारी आहेत या बाबतीत. महानगरपालिकेच्या मंडईच्या माध्यमातून नागरी सुविधांचा बोजवारा उडालेला आहे असं म्हणायला नाही हरकत नाही. ही प्रोफेसर Dadasaheb Khamkar Mandai ही कोट्यावधी रुपये खर्च करून सुमारे 2 कोटीच्या आसपास यावरती निधी खर्च केला, तर ही Mandai आता या मंडईला आलेलं किंवा महानगरपालिकेला हे अपयश आहे का यश आहे हे आपणच ठरवावं. कॅमेरा बोला
आम्ही 2
असं ना, नीट नीट थांबा, हां नीट, हां या साईडला या, अशी बोला, पूर्ण बोला.
महिन्यापूर्वी आम्ही केसरकर साहेबांच्याकडे पालकमंत्री आपल्या दार ह्या त्यांच्या दरबारात गेलो होतो.
पालकमंत्री
तेव्हा त्यांनी आम्हाला BMC ward office वॉर्डला plus market विभागाला स्पष्ट क्लिअर इन्स्ट्रक्शन दिलेले की यांचे दुकानं 55 दुकाने ही बाहेर घ्यावी आणि त्याप्रमाणे पुढची प्रोसिजर चालू करावी. परंतु स्थानिक वॉर्ड ऑफिस आपल्या जी साऊथ वॉर्डमधले अजून काही करत नाही. त्याच्यासाठी अशी परिस्थिती आहे की ते उपासमार आलेले आहे 55 दुकानदारांना, एवढं मरण झालेलं आहे त्यांचं. कारण टोटली कम्प्लिटली दुकानं बंद आहेत आमची. आणि आम्ही आता वाट बघतो की पालकमंत्री आता कधी, आता पुढचं इलेक्शन आल्या पुन्हा आचारसंहिता लागली जाईल, पुन्हा तेच कारणं ते BMCवाले सांगतील आम्हाला. हां, ही मागच्याच टायमाला लोकसभेची आचारसंहिता होती, आता विधानसभेची आचारसंहिता, म्हणजे आम्ही तेच करत बसायचं काय? नाही तर आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागेल. आता परिस्थिती आमची त्याच्या दुसरा पर्याय आम्हाला राहिलाच नाही. आता
बाहेरच्यांना जागा मिळते, आम्हाला जागा मिळत नाही.
ते डबेवाल्यांचा विचार केला जातो, हा त्यांचा विचार करा, आम्ही नाही बोलत नाही, पण त्याबरोबर इथल्या स्थानिक लोकांसाठी असलेले मार्केट, त्यांना हे असल्या मार्केटमध्ये इथले स्थानिक लोक कसे येऊ शकतात? उद्या काही झालं तर काय होणार? कारण त्यांना कुठलेही आजार होऊ शकतात, इथल्या व्यापाऱ्यांना तर आजार होत आहेत, पण स्थानिक लोकांनासुद्धा, नागरिकांसाठी सुद्धा बघा ना, कारण हे नगर रचनेप्रमाणे हे मार्केट विभागासाठी मार्केट आहे, त्या मार्केटची एवढी दुरावस्था झालेली आहे. तर आमची रास्त मागणी आहे की आम्हाला इथे बाहेर द्यावी, पहिल्या जुन्याप्रमाणे मार्केट जसं होतं तसं, आणि हे मार्केट नवीन बनवून त्यानंतर आम्ही इथे यायला तयार होतो, तोपर्यंत आम्हाला टेम्पररी बेसवर आम्हाला बाहेर द्यावे, हीच विनंती आमची प्रशासनाकडे.
हे मार्केट बांधत असताना एक टेक्निकल मुद्दा आलेला आहे. या ठिकाणी दुकानांच्या जागांच्या पेक्षा पिलरची अस्ताव्यस्त रचना, त्याच्यामुळे दुकानं सेट करताना देखील काही इंजिनियर्सना या ठिकाणी नाकीनऊ आलेली असं काही म्हणायला हरकत नाही. महत्त्वाचं म्हणजे इकडे मसाल्याचे पदार्थ विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या काही स्टेटमेंट्स आलेल्या, इथे हळदीचा रंग देखील काही दिवसांनी चेंज होतो, मसाल्याचे पदार्थ कुठेतरी सडायला लागतात, त्यांचा दर्जा घसरतो. याचं कारण इकडे पुरेसं व्हेंटिलेशन नाही आहे, कोंदट वातावरण आहे आणि ह्या कोंदट वातावरणामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज सेक्शन एकत्र आणल्यामुळे <clears throat> या ठिकाणी व्हेज सेक्शनच्या दुकानांवरती त्याचा विपरीत परिणाम होतोय. अशाच नागरी सुविधा आम्ही आपल्या नागरी समस्या आम्ही आपल्यासमोर नेहमी वेळच्या वेळी मांडत येतोय, मांडणार आहोत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.